दिंडोरी तालुका सुतार लोहार संघाची शनिवार दिनांक तेरा रोजी दुपारी दोन वाजता नुकतीच वलखेड फाटा इथं बैठक पार पडली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते बाळासाहेब शिंदे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून त्र्यंबकराव जगताप, मधुकर भागवत, सामाजिक कार्यकर्ते बापू तात्या चव्हाण, दत्तात्रय खैरनार, रमेश क्षीरसागर, संजय मोरे आदी ज्येष्ठ पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यामध्ये एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी वणी इथं होणाऱ्या श्री भगवान विश्वकर्मा जयंती निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार असल्याने याबाबत बैठकीत चर्चा करण्यात आली. यामध्ये पत्रिका वाटप, सत्यनारायण पूजन, मिरवणूक, प्रभू श्री विश्वकर्मा यांच्याविषयी व्याख्यान कार्यक्रम, रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी, विद्यार्थी गुण गौरव सोहळा, ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, प्रमुख पाहुण्यांचा सत्कार, समाजातील नऊ तरुणांनी विविध क्षेत्रांमध्ये केलेल्या कामगिरीबद्दल सत्कार सोहळा, महिलांसाठी विशेष कार्यक्रम, अन्नदान याविषयी चर्चा करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष बाळासाहेब शिंदे, बापू तात्या चव्हाण, दत्तात्रय खैरनार, रमेश क्षीरसागर, संजय मोरे, मधुकर भागवत, त्र्यंबक जगताप यांनी आपले मनोगत व्यक्त करून मार्गदर्शन केले. यावेळी तालुका उपाध्यक्षपदी सोमनाथ पुंजाराम जगताप तर उत्सव समिती उपाध्यक्षपदी राजेंद्र सोनवणे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. बैठकीचे प्रास्ताविक शरद शिरसाट यांनी केले. सूत्रसंचालन उमेश आहेर यांनी केले, तर आभार दत्तात्रय खैरनार यांनी मानले. या प्रसंगी सोमनाथ जगताप, सुनील खैरनार, शशिकांत सूर्यवंशी, संदीप आहेर, धीरज पंढारी, राहुल क्षीरसागर, निशांत शिरसाट, संदीप क्षीरसागर, ऋषिकेश बोराडे, सुमित खैरनार आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.
विश्वकर्मा यांच्या वंदन करून आणि समाजातील जे काही दिवंगत व्यक्ती असतील यांना श्रद्धांजली अर्पण करून आपण आजच्या या मीटिंगला सुरुवात करूया. आपल्या संस्कृतीप्रमाणे म्हणा किंवा एका प्रोटोकॉलनुसार कोणत्याही मीटिंगला अध्यक्षाची गरज असते. आजच्या या मीटिंगचं अध्यक्षस्थान माननीय बाळासाहेब आप्पा शिंदे यांनी स्वीकारावं असं मी त्यांना विनंती करतो. तर अध्यक्षस्थान आपण स्वीकारलेलं आहे आणि यानंतर आपण मीटिंगला सुरुवात करणार आहोत. तर सर्वप्रथम या वर्षीची जी मीटिंग आहे ही मीटिंग या वर्षाचा जो काही जयंती उत्सव आहे हा जयंती उत्सव वणी शहर येथील सर्व समाज बांधव या ठिकाणी करणार आहोत. त्याबद्दल आपण सर्व त्यांचं टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. त्यानंतर या मीटिंगमध्ये आपल्याला कार्यक्रमाची पूर्वतयारी म्हणून कसं कसं नियोजन करता येईल या अनुषंगाने आपल्याला याची चर्चा आपल्याला या आजच्या या मीटिंगमध्ये करायची.
आहे. या मीटिंगसाठी आपल्या समाजातील ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय आप्पाजी, कर्नल काका, रमेश काका क्षीरसागर, मधू काका, संजू अण्णा, ज्येष्ठ पत्रकार आपले बापू तात्या, राजूभाऊ सोनवणे आणि ज्यांनी आपल्याला या कार्यक्रमाची जागा उपलब्ध करून दिली असे माननीय सोमनाथ भाऊ जगताप, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. त्यानंतर त्र्यंबक अण्णा जगताप यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. संजू भाऊ दुर्गकर हे या ठिकाणी उपस्थित आहे. तसेच आपले वराडीचे सरचिटणीस सुनील भाऊ असतील, निशांत भाऊ आहे, अर्जुन भाऊ आहे, सुनील भाऊ आहे, राहुल भाऊ आहे, विनय भाऊ आहे, शशी भाऊ आलेले आहे, संजू अण्णा आहे. या सर्वांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो.